नन्नावरे निळा कास्टूम.
इस कुश्ती को सरपंच है एन I S coach हरिदास मस्के संभाजीनगर,
परत भक्त हातवर करा.
दोन पाच
ऋषिकेश लांडे दुसरा पुकार.
सहायक पंच राजेश कराळे और अखाड़ा प्रमुख
गुणांकन आहे.
विशाल राजगे आपलं आयडेंटिटी कार्ड घेऊन जायचं आहे.
धोणे.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर बाद, परत भक्त विजयी.
परत कुस्ती समोरासमोर दोन पाच न कुस्ती.
पुढे बघा.
या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कौतुक ढापळे म्हटलं की गटातल्या सर्व पैलवानांना एक दबदबा तयार होतो असा कौतुक.
प्रथमेश अवताडे सांगली लाल कास्टूम मध्ये या.
अनेक वेळा सुवर्ण पदकाचा मानकरी.
अभिजित ननावरे निळ्या कास्टूम मध्ये या.
झिरो सात
चला दोन्ही पैलवान.
दोन सात न कुस्ती चालू आहे आणि दोन नऊ चालू
प्रथमेश अवताडे आलेला आहे.
मॅट क्रमांक एक वरती
कुस्तीचा स्कोअर झालेला आहे.
अभिजित ननावरे पहिला पुकार.
शहाऐंशी किलो रिपॅचेस.
रत्नागिरीचे पैलवान
हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वर शहाऐंशी किलो वजन गटातल्या सेमी फायनलच्या कुस्तीमध्ये कौतुक ढापळे कोल्हापूर
अभिजित नन्नावरे
मॅट क्रमांक एक वरती
जिल्ह्याचा पैलवान
रत्नागिरी.
शहाऐंशी किलो रिपॅचेस.
अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे.
एक तुफानी कुस्ती आली रिपेचेस मधली. प्रथमेश अवताडे हातवरकर. अभिजित नन्नावरे आलेला आहे मैदानात.
पैलवान सत्यजित मोरे यांचे पिताश्री शांतीलाल मोरे सर यांचं इथं आगमन झालेलं आहे.
चला पैलवान. रिपेचेस कुस्ती सत्त्याण्णव किलो गादी विभाग.
दोन दोन चा स्कोर चालू आहे. मॅट क्रमांक दोन वर दोन दोन चा स्कोर. दोन आठ चा स्कोर चालू आहे. मॅट क्रमांक दोन वर सत्त्याण्णव किलो.
सत्त्याण्णव किलो माती सेमीफायनल. राहुल काळे वर्धा लाल पट्टी, दत्तात्रय खोत सांगली निळी पट्टी. माती सत्त्याण्णव किलो माती क्रमांक एक.
शहाऐंशी किलो मॅट क्रमांक एक वरती रिप्याजीच्या कुस्त्या होणार आहेत. पैलवान तयारी लागा. राहुल फुलमाळे लाल कास्टमध्ये या.
दुसरी कुस्ती करण मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लाल पट्टी, भारत होळकर अहिल्यानगर निळी पट्टी.
श्रीकिशन जाधव लातूर निळ्या कास्टमध्ये या. शहाऐंशी किलो रिप्याजेस राहुल फुलमाळे बीड लाल कास्टोम,
ताबडतोब यायचं. राहुल काळे वर्धा लाल पट्टी, दत्तात्रय खोत सांगली निळी पट्टी.
श्रीकिशन जाधव लातूर निळा कास्टोम. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो रिप्याजेस.
कर
तीन मिनिटाची वेळ संपले. तीन आठ चा स्कोर आहे.
ये
राहुल फुलमाळी बीड लाल कास्टूम पहिला पुकार.
छियासी किलो की ये कुश्ती सेमीफाइनल की छियासी किलो कुश्ती जीरो छह से आगे चलती हुई।
शहाऐंशी किलो रिपेजेस कुस्ती.
लाल जीरो नीला छह।
सत्त्याण्णव किलो वजन गटातली माती आखाडा क्रमांक
राहुल फुलमाळी बीड पहिला पुकार.
राहुल
राहुल फुलमाळी बीड लाल कास्टूम दुसरा पुकार. बीड टीम मॅनेजर कोचेस आपल्या खेळाडूला पाठवा. शहाऐंशी किलो
एक मिनिट.
रिप्याजेची कुस्ती.
माती आखाडा क्रमांक एक वर सत्त्याण्णव किलो वजन गटाची सेमी फायनलची कुस्ती होईल. राहुल काळे वर्धा लालपीठ, दत्तात्रय खोत सांगली निळीफीत. चला सेमी फायनलची कुस्ती. Rahul Kale Wardha first call.
Rahul Phulmali Beed तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळं श्री किसन लातूर या पैलवानला पुढे चाल. शहाऐंशी किलो रिपेजेची कुस्ती. पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्टूमध्ये या. शुभम सेटे ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये या.
करण सत मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लालफीत आणि भारत रवींद्र होळकर अहिल्यानगर निळेपीत ही कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर लागेल.
सत्त्याण्णव किलो.
शहाऐंशी किलो रिपॅजेस मॅट क्रमांक एक वरती. पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्टूम, शुभम सेटे
डॉक्टर साहेब मॅट क्रमांक दोन कडे यायचं आहे.
और इस समाप्त कुश्ती में
ठाणे
डॉक्टर साहेब मॅट
सौरभ काकड़े
शहर ब्ल्यू कास्टूम.
क्रमांक दोन कडे या डॉक्टर साहेब.
ये पहलवान विजयी. अब ये फाइनल फाइनल के लत में ये पहलवान इनका.
गौड साईड पंच, गौड गौड साईड पंच.